महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी संघटनेच्या कार्याध्यक्षा संगीता कांबळे यांच्याकडून अंगणवाडी ताई मदतनीस यांच्यासाठी प्रोत्साहन भत्त्याबाबतची खास अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता म्हणून पन्नास रुपये प्रत्येकी अर्जासाठी देण्याचे शासनाकडून सांगण्यात आले होते. मात्र अद्याप एकाही अंगणवाडी सेविकाला त्या कामाचा मोबदला मिळालेला नाही. अंगणवाडी सेविकासह सेतू केंद्र, आपले सरकार, ग्रामसेवक, ग्रामपंचायती कर्मचारी, आशा सेविका सेविका यांनी अर्ज भरले आहे. कुणी किती अर्ज भरले आहे याची प्रशासनाकडून अद्यापही पडताळणी सुरू आहे. राज्यात महायुती सरकारने केलेल्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा महायुती सरकारला झाला. मात्र या योजनेचा ऑनलाईन प्रक्रिया राबवणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी काम केलेला भत्ता अद्यापपर्यंत मिळालेला नाही. अंगणवाडी सेविका मदतनीस या राज्य सरकारच्या लाडक्या कधी होणार व काम केलेला भत्ता कधी मिळणार अशी विचारणा अंगणवाडी कर्मचाऱ्यांमधून होत आहे. याबाबत अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्षा संगीता कांबळे म्हणाल्या, राज्यात सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी तळागाळापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे अहोरात्र काम केले आहे. या योजनेचा ऑनलाईन अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रति लाभार्थी मागे पन्नास रुपये देण्याचे राज्य सरकारने घोषित केले. त्याप्रमाणे अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी या योजनेचे काम केले. पाच महिने या योजनेत लाभार्थ्यांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये सरकारने दिले. पण या योजनेचे काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांना कामाचा भत्ता न मिळाल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांमधून नाराजीचा सूर येत आहे.